नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आजपासून पुढील तीन ते चार दिवस राज्यात भाग बदलत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. आज राज्यामध्ये दुपारनंतर कोणत्या भागांमध्ये पाऊस होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांनी पावसाची शक्यता असणार आहे, व्हिडिओ शे शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनल आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आहे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर जर आपण या ठिकाणी पाहिलं तर अमरावती, अकोला या भागांपासून आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पावसाला सुरुवात पाहायला मिळते. भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर भाग बदलत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. यवतमाळ, वाशिम जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर काही भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळणार आहे. परंतु या ठिकाणी मराठवाड्यामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस डिसेंबर रोजी या ठिकाणी काही भागांमध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. तसेच आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये याचा आढावा घेणार आहोत. तसेच मित्रांनो, आज दुपारनंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर काही ठिकाणी काही भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आपल्याला काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. परंतु या ठिकाणी सुद्धा आपल्याला पंचवीस डिसेंबरपासून म्हणजे उद्यापासूनच या ठिकाणी पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना पाहायला आहे. कोकणपट्टीमध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळत आहे. कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, नंदुरबार, जळगाव, नाशिक या भागांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. परंतु जर एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर मित्रांनो, पंचवीस डिसेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळणार आहे. पंचवीस सव्वीस डिसेंबर रोजी राज्यामध्ये ठिकठिकाणी आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा आपण घेऊन येणार आहोत. मित्रांनो, अशाच आपल्या हवामान अंदाजाच्या बातम्या पाहण्यासाठी व ताजी हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.